नमस्कार आहे मित्रांनो, आज आलो होतो आम्ही बसव कल्याण येथे. रिया म्हणले आमच्या इकडचं जरा तुम्हाला दाखवते काय काय आहे फिरायसारखं. होय, कुठं आलो सध्याला आपण?
चला ना, दाखवते ना. आपण आलो बसवकल्याण बसवेश्वरच्या मूर्ती बघायला. इतकं मोठं मूर्ती आहे. चला, मी पण बघणार आणि तुम्हाला पण दाखवणार. चला.
चला बघूया किती मोठी मूर्ती ह्यांच्या इकडं बसव कल्याणची. तर इकडं
हे बघू शकता आपण, आमचे दीदी, मी आणि हे आमचे भैया आले तर.
आता उतरलो आम्ही कारमधून, तर निघालो आम्ही आता बसव कल्याणची मूर्ती बघायला.
हो. आता वातावरण एकदम,
इकडचं वातावरण बघू शकता तुम्ही.
कोणी बी कर्नाटक मध्ये बसव कल्याणला आले तर नक्की या इथं.
हा, मूर्ती दाखवतो मित्रांनो तुम्हाला मी आता. तर रिया, कुठे आहे बसव कल्याणची मूर्ती? ते समोर बघू शकता मित्रांनो, एवढी मोठी मूर्ती ना की खूप लोक येतात मित्रांनो बघायला इकडं.
ते काय? इथून एवढं भारी दिसायला, जवळ गेले तर मग काहीच नाही.
इथून इतक्या लांबून इतकं भारी दिसायला लागले, इतक्या लांबून इतकं भारी दिसायला मित्रांनो, जवळ गेल्यावर विषय हार्ड आहे. बघूया आपण.
मी बी फर्स्ट टाइम आली तुमच्या सोबतच.
हा बघा, रिया पण माझ्यामुळे फर्स्ट टाइम आली, नाही तर इतके दिवस होय, इतके दिवस काय फिरायला काय नको वाटत होतं का?
ते सगळे आलेत, मी नाही आली.
हे सगळे आलेले तिथं.
हा, ते सगळे आलेत, मीच आली नाही.
तुला कटाळा होता का?
उलटी येते मला लांब म्हणून पण.
गाडी जमत नाही म्हण ना मग. हा तर मित्रांनो, आम्ही निघालो आता रस्त्यानं ठीक बसव कल्याणची मूर्ती पाहायला.
जमत नाही.
तर खूप जण येतात मित्रांनो इकडं. इकडं आमची गँग ही सर्वजण आलेत आम्ही फिरायला.
हाय मार का, हाय मार.
काय हाय करा रे. हे मित्रांनो बघू शकता आतमधलं वातावरण. तर रिया, कसं वाटतं इथे येऊन?
एकदम गार छान वातावरण एकदम.
आणि वातावरण तर असलं झालंय मित्रांनो, एकदम पावसाचं वातावरण झालंय. आम्ही आता खूप जवळ आहेत मूर्तीच्या. इकडे बघू शकता तुम्ही, कमळाचे पण हे आहे तिथं रोप आहेत, पण फुलं नाहीत सध्याला.
वरी जायचंय आम्हाला पायऱ्या चढून.
वरी जायचं बघू शकता किती देवाच्या मूर्त्या आहेत वर.
उपटून टाकायचंय म्हणते.
इथे एक कोणत्या तरी राणीचं आहे इथं मूर्ती, बघूया आपण कोणत्या राणीची आहे. हे रिया चालली पुढं. रिया चला,
हा. चला ना, पायरी चढायचं.
वाट कुठे आहे पण वर जायला?
हे काय पायरीवर?
बाहेर चढायला आहे इथं वाट आहे ना काय. तर बघूया मित्रांनो वर जायला कशी आहे पायऱ्या. अय रिया, हे कोणत्या राणीची मूर्ती सांग बरं वाचून, आम्हाला येत नाही कन्नड वाचायला. हा
वीरा माते अक्का नागालंबिके.
हा ना, ह्या राणीची मित्रांनो ही मूर्ती आहे, खूप छान. इकडं बसव कल्याण वर बसव कल्याणची मूर्ती. पायऱ्या बघू शकतात, एवढ्या काय हार्ड नाही तर म्हाताऱ्या माणसाला पण चालायसारख्या आहेत पायऱ्या. इकडे बघू शकता मित्रांनो, आपण मूर्तीच्या खूप जवळ आलोत.
रिया, थकवा आला का पायऱ्या चढून?
थकू नाही, एक्साइटेड हूँ मी.
इथं खूप मूर्तीच्या जवळच मित्रांनो आपण.
लईच.
आणि इकडे बघू शकता खाल्लं वातावरण वर आल्यानंतर पायऱ्या चढून कसं दिसायले.
मी तर लय उत्साहित आहे जायच्यासाठी. असं वाटेल कधी कधी जाऊ. ते बघू शकता तुम्ही की किती लोक आलेत.
हो, आता मित्रांनो खूप
दिवसभर मध्ये 150-200 लोक येतात.
सहज येते.
बघू शकतो किती लोक. आणि हे बघा किती सुंदर दिसायले.
इकडे मूर्ती मित्रांनो जवळ आल्यानंतर तर आपण एकदम मुंगी इतकं दिसायलो त्याच्यासमोर. तरी आपण आणखीन पुढे जाणार आहेत, बघूया, बघत राहा ब्लॉग शेवटपर्यंत. मित्रांनो तुम्ही इथं बघू शकता ऐन मूर्तीच्या मी खाली बरं का, एकदम मुंगी सारखं दिसायले माणूस. रिया काय करायली,
हा, हे काय बघायला
बघितली का बसवेश्वरची मूर्ती? या आहे मित्रांनो बसवेश्वरची मूर्ती.
कसं वाटला?
रिया खूप दिवसापासून म्हणत होती आमच्या इकडे आल्यानंतर तुम्हाला मी बसवेश्वरची मूर्ती दाखवन.
कॅमेऱ्यामध्ये तर येईल का कव्हर करायला?
नाही नाही कॅमेऱ्यामध्ये, म्हणून तर मग वरून खाली घ्यावा लागायला लागला कॅमेरा. होय, इकडे हे पाणी बघू शकता, खूप छान आहे मित्रांनो इकडं फिरायला बघू शकता.
कवर येईल का करायला? हो,
इकडं हुमनाबाद बसव कल्याणमध्ये जर आलात तुम्ही तर बसवेश्वरची एक वेळेस मूर्ती नक्की बघून जावा, खूप छान आहे. फोटोशूट पण करू शकता तुम्ही इथं, खूप छान आहे, खूप लोक येतात.
कसं केलं?
मित्रांनो मी मूर्तीच्या आलोय आता बॅक साईडला, बघू शकता तुम्ही इकडं किती मोठी मूर्ती. ही मूर्ती बघितल्यानंतर मित्रांनो तुमच्या मनामध्ये विचार आला असेल की ही मूर्ती किती फूट आहे. तर ही जी मूर्ती मित्रांनो ही आहे 108 फूट. किती रिया?
हम्म
108 फूट आहे,
हम्म
108 फूट उंच आहे मित्रांनो ही.
हम्म
मित्रांनो इकडं बघू शकता आम्ही थोडं बाजूला आलो बसवेश्वरच्या मूर्ती बघण्यासाठी. इकडं बघू शकता अक्षरशः इथं मूर्ती जस का रिअल मूर्तीत असं वाटायला मित्रांनो, बघू शकता तुम्ही इथं.
चप्पल काय म्हणते ते सगळं काम स्वतः कर. बघ
बघा चप्पल शिवणं असू, इथं बैलाचे घुंगर बनवण्याचं काम असू, इथं कापडाचं काही काम असू, बघू शकतात खूप जस का रिअलिस्टिक.
बैलाचा हे ते भाकरच ते काय म्हणते ते
इकडे बघा दुरडी बनवायचं काम असेल,
हे बैलाच्या तोंडाला
पुन्हा हे बैलाचे मुंगशे हे बनवायचं काम असेल, खूप छान. त्या साईडला पण खूप मूर्त्या आहेत.
हे बघा
इकडे मित्रांनो तुम्ही आणखीन मूर्त्या बघू शकता.
बाया पापड करायचं
हे बायांचं पापडाचं काहीतरी काम आहे इथं चालू आहे. इकडे बघू शकता खूप मूर्त्या आहेत मित्रांनो, खूप खूप मूर्त्या आहेत मित्रांनो, बघायला कमी नाही इकडं.
किती छान मूर्ती मित्रांनो. एक बाई आपल्या गाईचं दूध काढते, माणूस चारा टाकायला आलाय, मुलानं गाईच्या बछड्याला धरलेले.
बसवण्णावर.
खूप छान. पहिल्या काळातला बघू शकता मित्रांनो आयुर्वेदिक उपचार. मित्रांनो बघू शकता पहिल्या काळात दळण कसं दळलं जात होतं.
शरण.
मित्रांनो इथं बघू शकता आता आतमध्ये जायला होतं आम्ही दर्शन घेण्यासाठी. चला रिया, बघू शकता आतमध्ये भुयार टाईप किती हे. आता आलोत मित्रांनो मी आतमध्ये, बघू शकता इथं किती खूप सुंदर आहे. इथं पण आहे मित्रांनो बसवेश्वरची मूर्ती. खूप लोक येतात दर्शनासाठी. पण आपण दर्शन घेऊन बाहेर आलो तर बघू शकता त्याच मूर्तीच्या वर ही बसवेश्वरची मूर्ती बनवलेली आहे, खूप सुंदर. तर मित्रांनो बसव कल्याणमध्ये बसवेश्वरची मूर्ती पाहून खूप छान वाटलं. तर तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा.
आणि मूर्ती किती फीट आहे सांगा बरं.
हा मूर्ती पण मी व्हिडिओमध्ये सांगितली किती फूट आहे ते, तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा की मूर्ती किती फूट आहे. ओके बाय.
आणि त्यांचे एक वचन आहे कायकवे कैलासा, हे पण नक्की बघा तुम्ही.